नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल. तर आज मी तुमच्यासोबत एकदम छान अशी रेसिपी शेअर करणार आहे, ती म्हणजे बटाट्याची रस्सा भाजी. तर बऱ्याच जणांच्या घरामध्ये काय असतं ना की अर्ध्या लोकांना बटाटा आवडतो आणि अर्ध्या लोकांना बटाटा नाही आवडत. त्यामुळे कसं आहे ना, ज्यांना नाही आवडत त्यांच्यासाठी आपल्याला वेगळी भाजी करावी लागते आणि ज्याला आवडतं त्याच्यासाठी बटाटा करावा लागतो. तर तुम्ही जर या पद्धतीने जर बनवाल ना तर घरातल्या सगळ्याच व्यक्तीला नक्कीच आवडेल आणि खूप कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये होतं, जास्त वेळ नाही लागत आणि जास्त साहित्य नाही लागत. तर सगळ्यात आधी मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेल छान गरम झाल्याच्यानंतर यामध्ये मी जिरं टाकलेलं आहे. जिरं छान असं आपण तडतडू द्यायचं आहे. त्याने काय होतं ना की आपल्या भाजीला जिऱ्याचा खूप छान फ्लेवर येतो आणि जिरं छान तडतडल्यानंतर यात मी कढीपत्ता टाकलेला आहे आणि त्यानंतर इथे खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घेतलेली आहे. खोबऱ्याला ना मी जरासं भाजून घेतलं होतं आणि ते मी भाजून का घेतलं होतं ते मी तुम्हाला पुढे सांगते. नाही भाजलं तरी काही हरकत नाही आहे, पण मी त्याला भाजून का घेतलं हे मी तुम्हाला पुढे सांगेनच व्हिडिओमध्ये. तर इथे बघा, छान मी असं परतून घेते. मग वाटणाचा जो कच्चेपणा आहे ना तो पूर्णपणे निघून जाईल तोपर्यंत आपण याला 3 ते 4 मिनटं छान असं मीडियम फ्लेमवर भाजून घेतलेलं आहे. बघू शकता थोडासा कलर चेंज झालेला आहे. आणि त्यानंतर यामध्ये मी टाकते 1 चमचा लाल तिखट. तर लाल तिखट जे आहे ना ते तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घ्या. जास्त झणझणीत खात असेल तर जास्त 2 चमचे पण घेऊ शकता. पण माझ्या घरामध्ये ना मुलं आहेत, त्यामुळे मी 1 चमचा घेते आणि म्हणजे मुलं माझी जास्त तिखट नाही खात. त्यानंतर मी ते हळद घेतलेलं आहे आणि माझे प्रत्येक रेसिपीमध्ये प्रत्येक भाज्यांमध्ये मसाला खूप कमी असतो, का तर माझे मुलं खात नाहीत मसालेदार. तर यामध्ये मी अर्धा चमचा मटण मसाला घेतलेला आहे आणि ना भाजीला खूप छान फ्लेवर येतो. आणि त्यानंतर 3 मीडियम साईजचा बटाटा घेतलेला आहे मी, त्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे, कट करून घेतलेला आहे साल काढून आणि 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि पाण्यात टाकून ठेवलं होतं. त्याने काय होतं ना की बटाटा आपला काळा नाही पडत, त्यामुळे आपण कधीही कट केलं तर बटाटे आपण पाण्यातच ठेवत असतो. बऱ्याच जणांना माहिती असेल, काही जणांना माहिती नसेल, त्यामुळे मी सांगते. तर इथे मी सगळे बटाटे जो आहे ना मसाल्यामध्ये टाकून छान असं परतून घेते आणि खूप सोपी रेसिपी आहे. आणि तुम्हाला जर सुकीच भाजी खायची असेल, टिफिनमध्ये घेऊन जायची असेल तर तुम्ही याला वाफेवरती पण शिजवून घेऊ शकता, पाणी न टाकता. आणि त्यानंतर इथे मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि परत याला छान असं मिक्स करून घेते. खूप लवकर होते रेसिपी. बऱ्याच जणांना बटाटा आवडत नसेल ना तर ह्या पद्धतीने तुम्ही जर बनवलात ना तर खूप छान होते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता सगळा मसाला एकजीव झालेला आहे, आलूला छान प्रकारे लागलेला आहे. तर 5 मिनटं मी याला छान अशी एक वाफ काढून घेते आणि बघू शकता 5 मिनटानंतर मी काढून घेतलेला आहे. जर तुम्हाला सुकी भाजी करायची असेल तर तुम्ही वाफेवरती जर शिजवत असाल ना तर अधूनमधून चेक करायचा, का तर भाजी बुडाला कढईच्या बुडाला लागू शकते. तर मला इथे रस्सा बनवायचा होता, तर मी इथे ना गरम पाणी टाकलेलं आहे. तर आपण कोणती पण भाजी बनवत असेल, स्पेशली जर आपल्याला कट आणायचं असेल तर आपण त्यात गरम पाणीच टाकतो, त्याने भाजीची टेस्ट जी असते ना वाढते, कमी होत नाही. आणि जर थंड पाणी टाकलं तर कट येण्याची कमी शक्यता असते. तर इथे बघा छान अशी भाजी जी आहे ना माझी तयार झालेली आहे. आता बस आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. आणि मी जे खोबरं यात भाजून टाकलं होतं ना, त्याचं कारण असं होतं की जर आपण खोबरं भाजून टाकलं ना तर तो जो कट येतो ना तो खूप छान असा चॉकलेटी कलरचा कट येतो, लाल येत नाही. तर ते बघू शकता तुम्ही किती छान प्रकारे असा कट आलेला आहे. जर खोबरं भाजून टाकलं तर असा कट येतो, जर असंच आपण न भाजता टाकलं तर लाल कलरचा कट येतो, टेस्टमध्ये जास्त काही फरक पडत नाही. तर इथे बघू शकता भाजी एकदम छान प्रकारे शिजत आलेली आहे. आणि जर तुम्हाला भातासोबत खायची असेल तर ही परफेक्ट आहे. जर तुम्हाला चपातीसोबत, भाकरीसोबत, पुरीसोबत खायचं असेल तर यातले थोडे बटाटे घेऊन आपण चमच्याने असं मॅश करायचं आहे, ज्याने काय होतं ना की रसा जो आहे ना तो थिक होतो, घट्ट होतो आणि त्याची जी चव असते ना रशामध्ये बटाट्याची चव येते. त्यामुळे तुम्ही असं करू शकता. जर नाही केलं तरी काही हरकत नाही, भातासोबत खायचं असेल तर. तर ही भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. पुरीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत तुम्ही कशाही सोबत खाऊ शकता. तर सांगा तुम्हाला कशी वाटली, एकदम मस्त अशी. जेव्हा मी बनवले होते तेव्हा माझा मोठा मुलगा म्हणत होता, मम्मी तू नॉनव्हेज बनवते का, का तर यात मी मटण मसाला टाकला होता. तर चला आजची रेसिपी कशी वाटली मला सांगायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि तुम्हाला जर कोणती रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला नेक्स्ट टाईम ती रेसिपी शेअर करेन तुमच्यासोबत. तर कमेंट आणि लाईक शेअर करायला विसरू नका.